शासन, प्रशासन आणि लोकप्रतिनिधीच्या उदासीन धोरणामुळे रिसोड तालुक्यातील वाकद गाव तब्बल तीन वर्षांपासून पाणी टंचाईच्या झळा सोसतोय. तर ग्रामस्थांना तीन ते चार किलोमीटर अंतरावरून डोक्यावर हंडा घेऊन पाण्यासाठी वन वन पायपीट करावी लागते. जलजीवन मिशन योजनेत प्रचंड प्रमाणात गैरव्यवहार झाला असल्यानं सदर योजना ग्रामस्थान मारक ठरली आहे. तर तब्बल तीन वर्षांपासून तहानलेल्या गावाला न्याय मिळवून देण्यासाठी वाकद गावचे सरपंच स्वतः मैदानात उतरले असून त्यांनी आणि ग्रामस्थांनी पाण्यासाठी वाशिम जिल्हाधिकारी कार्यालयासमोर टाहो फोडलाय. मात्र गेंड्याची कातडी पांघरून असलेले प्रशासन पाझर शून्य असल्याने ग्रामस्थांच्या भावनेला उद्रेक होण्याची देखील चिन्ह या ठिकाणी दिसत आहेत. तर सरपंच अमोल देशमुख मात्र एखाद्या नायकाप्रमाणे पाणी प्रश्नांवर एकाकी लढत असल्याने तालुक्यातील दिल्ली दरबारी राजकीय वजन असलेले दोन विद्यमान आमदार, माजी मंत्री आदित्य रिपीट माजी मंत्री आदी दिग्गज वाकद येथील पाणी टंचाई मुद्द्यावरून मूग गिळून का बसलेले आहेत असे कोडे ग्रामस्थांना पडलेले आहे.
तयार नाहीत. आज चार दिवस झाले जिल्हाधिकारी कार्यालयाकडून कोणीही आमची दखल घेण्यात आलेली नाही व जिल्हा परिषद प्रशासनाकडून फक्त एक्झिक्युटिव्ह इंजिनियर एकदा येऊन त्यांनी आम्हाला उपोषण मागं घेण्याचं एकदा सांगितलं, परंतु आमचा प्रश्न काय त्यांनी ऐकून घेतला नाही व आमचा बाजूनं ते काय बोलायला तयार नाहीत. ते फक्त ठेकेदाराची बाजू मांडायला आमच्याकडे येतात आणि मला असं वाटतं की की ठेकेदारांना मला कधी कधी प्रश्न पडतो की ठेकेदारांनी त्यांना वकीलपत्र दिले की काय त्यांची बाजू मांडण्याकरता, कारण की एवढा गंभीर प्रश्न असून सुद्धा एक्झिक्युटिव्ह इंजिनियर वाकदमध्ये एवढे पत्रकार एवढे सगळं काही गाजावाजा होऊन सुद्धा एकदा सुद्धा ते या अडीच वर्षामध्ये वाकदमध्ये त्यांनी येऊन नाही पाहिलं. आज अडीच वर्ष झाले गावामध्ये नळाला एक थेंब सुद्धा पाणी नाही. या अगोदर सुद्धा मी आपल्याला त्याबद्दल मी सांगितलेलं आहे, परंतु असंच जर चालत असलं तर मला एक मोठा प्रश्न पडलेला आहे की या आमच्या आमच्या जे परिसरामध्ये आज आम्ही जे निवडून दिलेले जे लोकप्रतिनिधी आहेत ते हे करायले काय? यांना मतदान असलं असलं त्यावेळेसच वाकद दिसते का? आणि आज त्या एवढ्या महिला तीनशे महिला तीन तारखेला येऊन सुद्धा त्यांनी दखल घेतली नाही. आज चार दिवस झाले महिला इथं उपोषणाला बसलेल्या आहेत तरी सुद्धा त्यांनी दखल घेतलेली नाही, लोकप्रतिनिधींनी घेतली नाही किंवा सत्ताधारी सत्ताधारी मला तर असं वाटतं की मुख्यमंत्री साहेब आपण जर हे प्रश्न जर असे जर सोडू शकत नसाल, जल जीवन मिशन हे मला असं वाटते जल जीवन मिशन नसून हे खरोखर एक विष मिशन आहे. कारण की तुम्ही बघा की पूर्ण जेवढे जलजीवनचे जेवढे काम आहेत एवढे सर्व कामामध्ये तुम्ही चौकशा लावा, तुम्हाला भ्रष्टाचार दिसून येईल आणि कोणत्या कोणत्या गावामध्ये पाणी आलं तुम्ही याची मला लिस्ट करून द्या. जर तुम्ही अडीच वर्ष जर एका गावाला वेठीस धरू शकता, जे की माझ्या गावाची लोकसंख्या आठ हजार आहे, तर मला असं वाटतं की तुम्हाला न्याय देणं आज गरजेचं आहे आणि तुम्ही अधिकारी लोकांवरती तुमचा वचक राहिलेला नाही मला असं वाटतं, कारण त्यामुळेच हे अधिकारी लोकंसुद्धा येऊन पाहायला तयार नाही. मग याच्यामध्ये आम्ही समजायचं काय की अधिकारी आणि नेते मंडळी हे या योजनेमध्ये भ्रष्ट आहेत का, हे एक मोठं प्रश्नचिन्ह माझ्यासमोर निर्माण झालेलं आहे. तर माझं आता असं नि म्हणणं आहे की जर हे असंच जर चालत आलं तर आम्हाला पुढचा प्रश्न म्हणजे आम्हाला आमरण उपोषणासाठी बसायची वेळ येणार आहे आणि हे सुद्धा करायला आम्ही मागं पुढं पाहणार नाही व गाव हिताच्या निर्णया निर्णयासाठी आम्हाला जनहित याचिका हायकोर्टामध्ये जर दाखल करायचं काम पडलं तर आम्ही जनहित याचिकासुद्धा आम्ही हायकोर्टामध्ये दाखल करू. परंतु जोपर्यंत धरणावरून गावामध्ये पाणी येत नाही तोपर्यंत आम्ही आमचा लढा असाच कायम ठेवणार आहे. व परत एक मी सांगू इच्छितो की जे अधिकारी लोकांचं जे म्हणणं आहे की तुम्ही जुनी जी आमची स्रोत आहेत तर त्या स्रोतावरून विहिरीवरून तुम्ही टाकीमध्ये पाणी टाका आणि गावामध्ये पाणी सोडा, तर त्यावरती मला एक सांगू इच्छितो की काल आमच्या ग्रामपंचायतचे ग्रामपंचायत अधिकारी व कर्मचाऱ्यांनी यांनी जुन्या विहिरीवरून जुन्या विहिरीवरून टाकीमध्ये पाणी टाकण्यात आलेलं आहे, परंतु गावामध्ये जी पाय पा पाईपलाईन झालेली आहे तर त्या पाईपलाईनमध्ये जर पाणी सोडायचं असेल तर अधिकाऱ्यांनी व इंजिनियरनी व ठेकेदारांनी स्वतः गावामध्ये येऊन त्या पाईपलाईनचं टेस्टिंग करण्यात यावं आणि त्यांनी ती पूर्ण टेस्टिंग झाल्याच्या नंतरच आम्ही ती पाईपलाईन आमच्या ताब्यात घेणार आहे. कारण की बऱ्याच ठिकाणी ती पाईपलाईन शंभर टक्के लिकेज आहे आणि कुठेच गावामध्ये एकही वॉल दिसून येत नाही. व आज आम्ही जे काल आम्ही ज्यावेळेस ती टाकी पाहिली ती भरलेली, मी आज सकाळी ज्यावेळेस मी पाहिली तर ती टाकी खालून पूर्ण गळालेली आणि त्याबद्दल मी आज एक्झिक्युटिव्ह इंजिनियर व मुख्य कार्यकारी अधिकारी यांना सुद्धा ते पत्र दिलेले आहे की तुम्ही ती टाकी जाऊन पहा, आजच्या आज जाऊन पहा, म्हणजे तुम्हाला खरी परिस्थिती लक्षात येईल की टाकी किती लिकेज आहे. आणि टाकी पूर्ण लिकेज असताना सुद्धा यांनी त्या टाकीचे पूर्ण पैसे काढले, त्याचं ऑडिट झालं का, त्याचं थर्ड पार्टी इन्स्पेक्शन झालं का, त्यामध्ये तुम्ही ग्रामीण पातळीवरची जी समिती आहे ग्रामीण पाणी स्वच्छता मिशन ही समितीला तुम्ही विश्वासात घेतलं का, सरपंचाला विश्वासात घेतलं का? तुम्ही असे दोन कोटी अठरा लाख रुपये काढले तर हे याच्यामध्ये तुम्ही सरपंचाला विश्वासात घेतलं का? आणि असे बोगस काम तुम्ही करून ठेवले. फिल्टर तुम्ही लावलं, छप्पन लाख रुपये त्या फिल्टरमध्ये काढले तुम्ही. आता दोन कोटी अठरा लाख तुम्ही या योजनेवरती काढले आमच्या गावावरती आणि तुम्ही गावामध्ये नळाला एक थेंब सुद्धा पाणी नाही आणि तुम्ही म्हणता की सरपंच बोलू नका, सरपंच बोलू नका. ही दडपशाही तुमची आम्ही आता सहन करून घेणार नाही. तुम्ही आता आज चौथा दिवस आहे आणि जर तुम्ही जर लक्ष देत नसाल असेच तर पुढचं आम्हाला काय करायचं आम्ही आमच्या पद्धतीने शंभर टक्के करणार आहे आणि जे कोणी दोषी असतील यांच्यावरती शंभर टक्के गुन्हे पण दाखल झाले पाहिजे असे माझी.